सोलापूर इलेक्ट्रॉनिक्स डीलर्स असोसिएशन द्वारा इलेक्ट्रॉनिक्स, कॉम्प्यूटर, टेलिकम्युनिकेशन व होम अप्लायन्स वस्तूंचे भव्य प्रदर्शन इलेक्ट्रो दोन हजार एकोणीसचे आयोजन केले गेले आहे. दिनांक आठ फेब्रुवारी ते तेरा फेब्रुवारी या कालावधीत सोलापूरच्या जुळे सोलापुरातील भंडारी क्लब मैदानावर यंदा हे प्रदर्शन आयोजित केले असल्याची माहिती सेडाचे अध्यक्ष खुशाल देढीया यांनी पत्रकार परिषदेत दिली. यंदा सिरका एलईडी हे मुख्य प्रायोजक असून T V S finance, national insurance, higher व शार्प हे सहप्रायोजक आहेत. प्रदर्शनाचे उद्घाटन शुक्रवार दिनांक आठ फेब्रुवारी रोजी सायंकाळी पाच वाजता गोविंद उत्तमचंदानी, मॅनेजिंग डायरेक्टर, सिरका एलईडी यांच्या शुभ हस्ते व कॉनरेड सेरिओ, national sales head, distribution business, Reliance digital यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न होणार असल्याची माहिती इलेक्ट्रो चेअरमन यांनी सांगितले. सहा दिवस चालणाऱ्या इलेक्ट्रो दोन हजार एकोणीस या प्रदर्शनाचं हे विसावं वर्ष असून सोलापूर व सोलापूरच्या आसपासचे सर्व ग्राहक या प्रदर्शनाची वाट पाहत असतात. दररोज दुपारी चार ते साडेनऊ व रविवारी सकाळी अकरा ते रात्री साडेनऊपर्यंत चालणाऱ्या या प्रदर्शनामध्ये राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय कंपन्यांचा सहभाग आहे. सेडातर्फे आयोजित केलेल्या इलेक्ट्रो दोन हजार अठराला स्टॉलधारकांनी प्रचंड प्रतिसाद दिला होता. यावर्षी स्टॉलचे बुकिंग चारशेपर्यंत पोहोचले असून दीड लाखपेक्षा जास्त ग्राहक प्रदर्शनास भेट देतील अशी आशा khushalbhaidedhiya यांनी व्यक्त केली.
नमस्कार. इलेक्ट्रो दोन हजार एकोणीस हे आठ तारीख ते तेरा फेब्रुवारी भंडारी स्पोर्ट्स ग्राउंड, टाकळीकर मंगल कार्यालय, जुळे सोलापूर इथे आयोजित करण्यात आलेले आहे. दरवर्षीप्रमाणे सर्व मल्टीनॅशनल कंपनीज त्यांचे वेगळे वेगळे नवीन नवीन सगळे प्रोडक्ट लॉन्च प्रोडक्ट्सचं तिथे डिस्प्ले करण्यात येणार आहे. ग्राहकांच्या सोयी आणि त्यांच्या डिमांड्स लक्षात ठेवता इलेक्ट्रो हा नेहमीच तात्पर्य राहिलेला आहे. सोलापूर इलेक्ट्रॉनिक डीलर असोसिएशनचा हा एक मेजर आणि मोठा उपक्रम आहे. मी मा तुमच्या माध्यमद्वारे सर्व सोलापूरकरांना आवाहन करतो की दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा तुमची साथ आम्हाला अपेक्षित आहे. तुम्ही सर्वांनी इलेक्ट्रो दोन हजार एकोणीसला व्हिजिट देऊन आम्हाला सहकार्य करावे आणि निरनिराळे निटकेपणा एक चांगला प्रदर्शन आम्ही द्यायचा प्रयत्न केलेला आहे, त्याला सगळ्यांनी साथ द्यावी. जवळपास पाचशे स्टॉल्सची तिथे उभारणी करण्यात आलेली आहे. आमचे एकशे दहा मेंबर्स तिथे पार्टिसिपेट करतायत. दररोज प्रदर्शन दुपारी चार ते रात्री साडेनऊ वाजेपर्यंत असणार आहे. रविवारी मात्र सकाळी अकरा ते रात्री साडेनऊ वाजेपर्यंत प्रदर्शन सगळ्यांसाठी खुले ठेवलेले आहे.